नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सीमा तुमचे माझ्या चॅनेलमध्ये खूप स्वागत करत आहे. तर आज आहे भावाचा उपवास आणि उद्या आहे नागपंचमी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमी तिथी, मुहूर्त, त्याचबरोबर भावाच्या उपवासाचे महत्त्व काय आहे, कोणते पदार्थ खाऊन हा उपवास करावा, भाऊ असेल तर उपवास कसा करावा याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याचबरोबर भावाच्या उपवासाचे महत्त्व, कथा देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. श्रावण महिना आत्ताच चालू झाला आहे आणि श्रावण महिना सुरू झाला की रंग लागतो तो सर्व सणांचा. श्रावणात अगदी रक्षाबंधन, बैलपोळा, नारळी पौर्णिमा, गोकुळाष्टमी, गोपाळकाला असे अनेक सण येतात. हिंदू धर्मात सणांचे खूप वैशिष्ट्य आहे. श्रावण महिना सणांचा राजा मानला जातो. नागपंचमी हा श्रावणातील पहिला सण आहे. प्रतिवर्षी श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला म्हणजेच नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीला नागाची पूजा केली जाते. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि साप हे शेतातील पिकांचे रक्षण करतात. ते शेतात असलेले उंदीर आणि इतर काही प्राणी यांच्यापासून शेतातील पिकांना सुरक्षित ठेवतात. त्यामुळे शेतात नागपंचमीला नागाची पूजा केली जाते. काही ठिकाणी मातीच्या नागाची किंवा नागाच्या छायाचित्राचीही पूजा केली जाते. परंतु ग्रामीण भागात अजूनही नागाच्या वारुळाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी काही महिला उपवास करतात. नवीन वस्त्रे, अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा किंवा लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही गोष्टी कापणे किंवा चिरणे वर्ज्य मानले जाते. तर आपण नागपंचमी सणाच्या मागचा इतिहास जाणून घेऊया. सर्पयज्ञ करणाऱ्या जन्मेजय राजाला अस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले होते. जन्मेजयाने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जन्मेजयाने सर्पयज्ञ थांबवला तो दिवस पंचमीचा होता. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले होते आणि तो दिवस श्रावण शुक्ल पंचमीचा होता. 5 युगांपूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती आणि सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आधीच्या दिवशी झाला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा त्याने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले, जी बहीण माझी भाऊ म्हणून मनोभावे पूजा करील तिचे रक्षण मी करील. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास भावासाठी केला जातो. तर नागपंचमी दिवशी किंवा आदल्या दिवशी भावाचा उपवास काही ठिकाणी करतात. तर ह्या उपवास करण्याचे महत्त्व काय आहे? भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागचे एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्याचा भावाला 75% लाभ होतो आणि त्याचे रक्षण होते असे मानले जाते. नागपंचमी संबंधित अनेक कथा आहेत.
नागपंचमीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी झोका देखील खेळला जातात. त्याचबरोबर आपल्या भावासाठी प्रत्येक बहीण उपवास करत असते. ज्याला भाऊ नाही त्या बहिणी देखील उपवास करतात. आता आपण नागपंचमीचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. यंदा नागपंचमीचा सण 9 ऑगस्टला सर्वत्र साजरा केला जाणार आहे आणि आज 8 ऑगस्टला भावाचा उपवास आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्टला सकाळी 12 वाजून 36 मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी 10 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होईल. त्याचबरोबर नागपंचमीला पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा 9 ऑगस्टला पहाटे 5 वाजून 47 मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी 1 वाजेपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही नागदेवतेची किंवा नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीचा शुभ मुहूर्त, भावाचा उपवास, त्याबद्दल जी कथा आहे ती सांगितली आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.